नमस्कार, अनघलक्ष्मी दुर्गा, Ajinkya Maharashtra News खुले व्यासपीठमध्ये आपले सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण आलो आहोत कसबा मतदारसंघ म्हणजेच प्रभाग क्रमांक 24 मध्ये, जे ग्रामदैवत आहे पुण्यातलं कसबा गणपतीचं देवस्थान ट्रस्ट, तर तिथे आपण त्रिगुणेश्वर एक सोसायटी आहे, ते गणपतीच्या नावावरून त्या सोसायटीला नाव पडलं. तर इथं आपण एका प्रवीण परदेशी त्यांच्याकडनं थोडी थोडक्यात माहिती घेऊयात. परदेशी सर, मी विचारते की मला असं म्हणायचंय की आता ह्या भागामध्ये प्रभाग क्रमांक 24 मध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत त्यापैकी तुम्हाला कोण वाटतंय किंवा कोण असं चांगलं वाटतंय काम करणार?
कुठल्या पक्षातलं?
कुठल्याही पक्षातलं सांगा, असं काही नाही.
तसं बघितलं तर बघा, जी काही चांगली मोजकी एक दोन तीनच आहे, त्यात एक हा संजय पायगुडे आहे.
ओके. आणि संजय पायगुडे जे प्रभाग क्रमांक 24 मध्ये कार्यरत आहेत, एक सामाजिक काम करतायत, जनसेवक म्हणून एक समाजासाठी धडपड करतायत किंवा तळागाळातनं <clears throat> ते आले आहेत वरती, आणि सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की त्यांनी यावं पुढं किंवा त्यांना निवडून द्यावं. त्यांना का निवडून द्यावं असं वाटतंय तुम्हाला?
त्याचं कारण असं, त्यांचा माझा जुना तसा परिचय आहे. मी त्यांना 1985 सालापासून पाहतोय. त्यांनी पहिल्यांदा जी गिरीश बापट यांची साहेबांची जी झाली ना, विधानसभेची पहिली निवडणूक 1995, त्यावेळेला त्यांनी ह्याच्यात कार्य म्हणजे स्पार्क ओळखला होता आणि यांना या कसबा विधानसभा मतदारसंघाचं युवकचे अध्यक्ष केलेले होते. बरोबर.
गिरीशजी बापट ह्या कसबा मतदारसंघातून होते सर, खूप खूप मोठं योगदान होतं सरांचं, काम करण्याची पद्धत त्यांची वेगळी होती. गिरीशजी बापट ज्या काळामध्ये होते आणि आत्ताचा काळ ह्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय काम करण्याच्या पद्धतीमध्ये?
नाही बघा, प्रत्येकाची कशी आहे मॅडम, काम करण्याची पद्धत वेगवेगळी असते, त्यामुळे अशी तुलना होत नाही. आता गिरीश बापटांची तुलना म्हणजे प्रत्यक्ष प्रत्येकाशी संबंध, म्हणजे तुम्हाला एकदा भेटले, तुमचं नाव हे ते राहता कुठं हे हे असं त्यांची एक पद्धत असायची.
आणि आता सध्या तुम्ही काय काम करता सर?
सध्या काम काय?
काय काम करताय आता सध्या?
सध्या माझं हॉटेल आहे खाली आता.
मग आता संजयजी पायगुडे यांचं कार्य थोडक्यात सांगा, काय काय करतायत ते, काय नाही?
सगळ्यात पहिलं तुझं लेटेस्ट सांगतो.
ओके, सांगा ना.
आणि मी फ्रँकली पण बोलू दाखवतो.
या इथे ट्रान्सफॉर्मर ती लांबी किती आहे? जवळजवळ 60 फूट लांब आणि 25 फूट लांब. ते पण सांगतो. तर त्याची अक्षरशः दरवेळेला काय होतं, ती झाडांची पानं पडतात शेजारची किंवा पक्षी, आमच्याकडे पक्षी पण भरपूर आहे ते त्यामुळं ती झाडं जवळजवळ 3.5-4 फूट उंच झालेली होती. मी अनेकांकडे गेलो, काही झालं नाही. फक्त संजय पायगुड्यांना सांगितलं, तिसऱ्या दिवशी सगळं काम झालेलं होतं. म्हणजे तेव्हा फॉलोअपही केलता मी स्वतः याला. जाऊन दे, चुकीची तो नको.
म्हणजे एक लोकनेता म्हणून किंवा एक जनसेवक म्हणून ते कार्यरत आहेत.
आहेत आणि ते काम फक्त त्यांनाच जमलंय, इतरांना नाही, हे मी सांगतोय. मी अनेक ठिकाणी गेलतो. आता
तुम्ही या भागामध्ये किती वर्षापासून आहात?
मी तर आमचं घर खूपच जुनं आहे. मी तर आता 62 आहे, 62 आहे. साधारण 120-30 वर्षापासून तर आहोत.
आणि इथला ह्या प्रभागामधलं तुम्हाला काय कल वाटतोय आता राजकीय कारकिर्दीमध्ये? कसा कल वाटतोय? चढाओढ म्हणा.
त्याचं सगळ्यात एकदम सोपं सगळं उदाहरण की हा जो आता प्रभाग झालेला आहे इथून गार्डन वडापाव, इथं बेसिक सर्वात जास्त बहुजन समाज आहे. बहुजनमध्ये तर मराठा समाज येतोच, त्याचं मतदान जास्त तर आहेच, मग बाकीचे पण येतात, म्हणजे 12 बलुतेदार, 18 आलुतेदार, त्या सगळ्या. मग त्यात यांना फायदा जास्त आहे, हे तिकीट मिळाल्यावर निवडून येऊ शकतात. त्याचं अगदी सोपं साधं उदाहरण सांगेन.
तर आपण खूप ठिकाणी गेलेले, त्यामुळं संजयजी पायगुडे यांची त्यांच्या ते निवडून यावे अशी लोकांची पण इच्छा आहे, पसंती आहे. त्यामुळं Ajinkya Maharashtra News पाहत राहा. अनघलक्ष्मी दुर्गा. धन्यवाद.